राजेश,
मीना,
तिथं उठून आलो इथं, तर इथं येऊन बसलो.
राजेश, किती दिवस झाले रे तू गावाकडे जाऊन राहिलास? तुझी वाट पाहून पाहून अगदी माझे डोळे थकून गेले बघ.
माग सरा, माग सरा, माग सरा,
अगं मीना, तुझी आठवण मला रात्रंदिवस सतावत होती, पण मी तरी काय करू? माझ्यावर अथांग सागराप्रमाणे प्रेम करणारी माझी वहिनी फार आजारी आहे, त्यामुळे मी लवकर येऊ शकलो नाही.
माग सरा. तिथं बसलो तिथं मी पुढं उभा होतो. इथं आला, इथं आला होय.
खरंच राजेश, मानवी जीवनात अनेक संकटांना सामोरं जावं लागतं, पण त्यातून तरून जाणाराच खरा यशस्वी ठरतो.
तिथं बसलो तिथं उभंच राहिलो.
पण राजेश, तुझ्या सहवासाशिवाय मी एक क्षणभर सुद्धा राहू शकत नाही बघ.
मीना, अगं तुझ्या प्रीतीच्या रेशमी बंधांनी मला इतकं घट्ट बांधून ठेवलं आहे, यावर मी घरदार, वैभव, संपत्ती हे सारं सोडून तुला भेटायला आलोय.
खरंच राजेश, तू समोर आलास ना की मला माझ्या जीवनातील सर्व सुख दुःख अगदी विसरून जातात. पण राजू, आपल्या या प्रेमाला कोणाची दृष्ट तर लागणार नाही ना?
अगं वेडे, सारी दुनियात प्रेम दिवानी झाली आहे आणि तुझ्यासारखी रूपवान, गुणवान, स्वर्गसुंदरी समोर असल्यावर प्रेम करायला कुणाची भीती?
राजेश, अरे सोड ना. अरे वेड्या, लोक काय म्हणतील जरा तरी विचार.
अगं मीना, तुझ्या पुढे मला या जगाची पर्वा नाही. अगं वेडे, प्रेम ही आंधळ असतं. प्रेमाचा इतिहास बघ, लैला मजनू, रोमियो जुलियट, हीर रांझा अशा कितीतरी प्रेमवीरांनी आपल्या प्रेमासाठी प्राणांची आहुती दिली आहे. आणि तसा मी सुद्धा तुझ्यावरील निस्सीम प्रेमासाठी वाटेल तो त्याग करायला तयार आहे.
खरंच राजू, तू माझ्यावरती एवढं प्रेम करतोस याची कल्पना सुद्धा नव्हती बघ मला.
सांग प्रिये सांग, अगं मी तुझ्यासाठी काय करू? तुझ्यासाठी आकाशातील चंद्र आणू का इंद्राचा ऐरावत आणू?
मधनं फिर कशाला मधनं फिरायला लावलं?
अगं मीना, तुझ्या सेवेला बंगला, नोकर चाकर सर्व
शूटिंग चाललंय,
कोण आहे, कोण आहे
काही देईन.
त्यांना येऊ देऊ नका,
नाही नाही राजू,
कशाला येऊन देऊ नका, जाऊ दे.
येऊ देऊ नका, शूटिंग चालू आहे,
मी नोकर चाकर घरदार वैभव बंगला
त्याला येऊ देऊ नका, इकडे जाऊन देऊ नका.
तिथंच बसावं म्हणा.
माझ्या जीवनामध्ये सहज शक्य करील रे.
आपण त्याला तिथं बसवा, इकडे यायची ना गरज नाही.
पण
पण पण काय मीना?
शूटिंग चाललंय इथं, मधनं मिरवतो या तो का येईल आता येईल.
राजेश, मला फक्त तू हवायस. जसा सीतामाईला प्रभू रामचंद्र आपला पती म्हणून मिळाला होता, तसाच तूही मला पती म्हणून हवायस.
तिथेच बस म्हणा, तिथेच बस म्हणा.
बोल बोल, करशील माझा पत्नी म्हणून स्वीकार?
हो तर शूटिंग चाललंय.
अगं मीना, तुझ्या मनात पुन्हा अशी शंका का निर्माण झाली हेच मला समजत नाही.
नाही, असं असू दे आता, असू दे दादा, झालंय.
राजेश, मी एक अभागी गिरणीची
हा, तू जाण घेऊन ये.
घेऊन या जावा.
माझा जन्म हलक्या कुळात झालेला, त्यामुळे त्यामुळे सगळी लोक माझ्याकडे नेहमी वाईट नजरेने बघतात.
अगं मीना, कमळ सुद्धा चिखलातच जन्माला येतं ना. तू तमासगिरीची मुलगी आहेस. तुझा जन्म हलक्या कुळात जरी झाला असला तरी तू दिसायला सुंदर आहेस, सुशिक्षित आहेस आणि उच्च शिक्षण हेच माणसाचं उच्च कुळ असतं असं मी समजतो. वंश, धर्म, जात पात हे सर्व माणसाने निर्माण केले. अगं वेडे, आणि तुम्हाला सांग, परमेश्वराला सुद्धा सर्व प्रकारची फुलं चालतात ना?
अरे राजू, तुला काय सांगू, माझ्या जीवनाची गंभीर करुण कहाणी आहे. मी लहान असतानाच माझे बाबा देवा घरी निघून गेले. माझ्या आईने माझ्या आईने मला तेव्हापासून सांभाळलं. पुन्हा तमाशाची बारी उभी केली. तिनंच मला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, माझ्या माझ्या जीवनाला वेगळं वळण दिलं. पण पण राजू, एक दिवस घात झाला रे. माझी आई माझी आई तमाशाची बारी घेऊन एका गावात गेली. त्यावेळी त्यावेळी तेथील एक क्रूर हरामखोर त्याने त्याने तिच्यावरती बलात्कार केला आणि तेव्हापासून मी पोरकी झाले राजू, मी पोरकी झाले.
रडू नको मीना, जे झालं ते गंगेला मिळालं असं समज. पण मीना, आजपासून तुझं रक्षण करणं तुझा प्रियकर सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे.
आला बघा.
मीना, हे घे वचन.
दादा एका जागी बसा, हे शूटिंग मध्ये येते.
राजू, अरे काय केलंस तू हे?
अगं मीना, तुझ्यासारखीच माझ्या जीवनाची गंभीर करुण कहाणी आहे. मी लहान असतानाच माझे आई बाबा मला सोडून गेले. माझ्या दादा वहिनीनेच माझा सांभाळ केला आणि माझं पुढील वकिली शिक्षणही त्यांनीच पूर्ण केलं. अगं मीना, दादा वहिनीचा स्वभाव फार भोळा आहे आणि त्यांचा आयुष्यभर सांभाळ करणं हेच माझं आद्य कर्तव्य आहे. तू माझ्या आयुष्याची जोडीदारीण म्हणून जर मला साथ दिलीस तर हे सहज शक्य आहे.
अरे राजेश, आपण दोघं समदुःखी आहोत. खरंच या जन्मी तरी मी तुला कधीच अंतर देणार नाही. अरे वेड्या, संसार रूपी नौकेतून सागरातून प्रेमाची नौका हाकत असताना पती पत्नी हेच एकमेकांचे आधार असतात आणि तेच संसार सुख देण्याचं मी ठरवलंय.
अगं मीना, असं जर असेल तर तुझी भावी पत्नी म्हणून स्वीकार करण्यासाठी मी सदैव तयार आहे.
राजू, सोड ना.
मागवते चार.
तीच करते सगळं.
राजू, अरे एवढी लग्नाची घाई करू नकोस. लग्नाआधी माझी एक अट आहे, ती मान्य केलीस तरच.
चांगलं पात्र वाटावं
सांग मीना, अशी कोणती अट आहे तुझी?
त्याला, शोभतंय बियार ते.
राजेश, अरे नुकताच माझा सीआयडी इन्स्पेक्टर म्हणून या गावामध्ये नियुक्ती झाली आहे. प्रथम मी माझ्या आईच्या खुन्याचा शोध घेणार आणि नंतर आपला विवाह होणार.
मीना डार्लिंग, सर्व काय तुझ्या मर्जीप्रमाणे होईल, पण प्रिये, या प्रसंगी मला एक किस देशील ना?
काय? ईशा?
ठीक आहे, की.
No Rajesh.